मसूरच्या डाळीची आमटी करते. एक वाटी ही डाळ घेतली मसूरची. मसूर डाळ धुवून घेते. तर धुवून झाली दोन पाण्याने. एक ग्लास पाणी ओतते. अजून थोडंसं. मीठ टाकले 1 चमचा, हळद 1 चमचा, एक बारका छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो, तेल 2 चमचे छोटे, इतकंच. आता कुकरला लावून ही शिट्टी जास्ती करून नाही घ्यायची, 15 मिनटं शिजवून फक्त डाळ घ्यायची. हलकी डाळ असती नाही, शिजत ठेवली मी. झाली 15 मिनटं शिजवून घेतली. आता झाला खाली उतरते, फोडणीला देते. नुसती 15 मिनटं करून घ्यायची अशी डाळ. हलकी डाळ असती, लगेच शिजती. तर फोडणीला देते, फोडणीला देते. त्याच्यामध्ये घालायला हे सुकं खोबरं 1-2 चमचे असं घेतले मोठे, 2च चमचे आहे. आणि हे आलं लसूण हे एकच जागी मी बारीक असं आबडधोबड करून घेतले. आणि ही चिंच आहे, हा गुळाचा खडा आहे, आंबट गोड चांगली आमटी लागते. आणि धन्याची पावडर आहे 1 चमचा बारका, हा कढीपत्ता, ही उडगी मिरची. आता फोडणीला देते. तेल तापले, मोहरी टाकते, जिरं, हे आलं लसूण ते, कढीपत्ता, आता हे खोबरं सुक्कं पहिलं त्याच्यामध्ये परतून घ्यायचं असं, धन्याची पावडर, हळद, लाल तिखट मसाला जराशी, झाला. आता जराशी चिमूट हिंग परतून झाला. आता डाळ ओतते, मसूरची डाळ. पाणी गरम ओतायचं, हे गरम पाणी केले. असं ओतते, पाणी लागते अजून ओतते. बस.
जराशी मीठ पहिले टाकलेलंच आहे शिजताना. आता हे चिंच आणि गूळ टाकते. उकळी आली चांगली, जरा कोथिंबीर टाकते. आंबट गोड भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत मस्त लागते. जास्ती भातासोबत अगदी एक नंबर लागते. झाली आता चांगली उकळली आमटी. मी बंद करते गॅस. मस्त झाली अगदी. भरून घेते. गरम हात भाजला माझा. झाली आमटी मस्त अगदी भारी मसूरची आमटी. माझी रेसिपी आवडते तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली आणि सांगा मला.